नमस्कार मित्रांनो, मी pratik matkar तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आमच्या वाडीची पूजा आहे, तर मी आणि ऋषी चाललेलो आहोत तिकडे आता. आणि मित्रांनो, तिकडे पूजेमध्ये खूप सर्व कार्यक्रम आहेत, जसे की लहान मुलांचे खेळ, जेवणसुद्धा आहे आणि रात्री नमनाचा कार्यक्रम आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप मजा येणार आहे. आणि आता थोड्या वेळात ना लहान पोरांचे खेळ चालू होणार आहेत आणि त्यामध्ये म्हणजे लहान मुलं, बायका आणि मोठी माणसं सर्व खेळणार आहेत. तर एकत्र हा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, भारी होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर चॅनल नवीन तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि आता आपण जाऊया घुटणीवरती आणि तुम्हाला तिकडचं वातावरण दाखवतो, तिकडची जागा दाखवतो. एकदम निसर्गमय वातावरण आहे आणि सर्व माणसं तिकडे जमले आहेत. तर आपण जाऊया तिकडे पटापट. चला. तर मित्रांनो, आपण गोठणीवरती आलेलो आहोत आणि हा गेट होता आता. आणि इकडून पुढे बघा, हे सर्व दिसतंय ना ते गोठणी आहे आणि आपली पूजा इकडे होणार आहे. आणि इकडे आपली पोरं काम करतायत मन लावून. <laughs> आणि ह्या साईडला जेवणाची तयारी चालू आहे वरती इकडे.
हा जातो.
आणि इकडे वडे वगैरे बनवत आहेत. आणि इकडे लहान पोरं आणि दिन्या दिसतोय तिकडे ढोल वगैरे वाजवत आहेत. आणि इथे आपली पूजा बांधली जाते.
आणाय गेले.
कोण गेले आहेत?
इकडे सुद्धा बसलेले आहेत. आणि इकडे सर्व पोरं आणि मोठी माणसं हार बनवत आहेत. सर्वांनी हाय करा रे.
सर्वांचं
हा, आणि ते आमचे देवस्थळी काका तिकडे प्रसादाची तयारी करतायत. आणि इकडे अण्णा जेवणाची तयारी करतोय. अण्णा हाय कर. आणि बाकीची माणसं तिकडे अशीच बसलेत बिना कामाची. आणि इकडे आहे सार्थक. सार्थक हाय कर. हसतोय बघा किती.
ए
मित्रांनो, बादलीत बॉल टाकणे या गेमला सुरुवात झालेली आहे.
ठीक आहे, स्टार्ट.
आणि पहिला बॉल टाकतोय आर्यन. आणि बॉल झालेला आहे मिस.
मस्त खेळ चालू आहे. 5वी ते 12वी फक्त मुले बादलीत बॉल टाकायचे.
बाहेर आला, टाकून बाहेर आलेला बॉल. दिशी टाका.
ऋषी.
आ, शाबाश ऋषी जिंकला. चल.
पाहूया, दोघ जण आहेत. ऋषीला कोण तोडीला तोड देते.
आरजे.
आणि शेवट. हा.
तोड आला एक.
काय याचं? हे नाव काय?
हा, हे फायनलचा सामना होतोय.
त्यांचा फायनलचा सामना झाला.
ऋषीने मिस केलेला आहे.
हो, मिस केलंय. हा, आणि विजय शिंदे.
आयला, बाहेरचे मारून जातात रे.
विजेता आहे विजय शिंदे.
ए चल बाद.
1, 2,
थांब थांब थांब. हा.
3, स्टार्ट.
जिंकला रे, जिंकला ओंकार.
विजेता आहे ओंकार.
ही सोडली आणि तिकडे गेले. तिकडे बसा ना, बसा ना तिकडे. बस. तू त्याच्या पुढे जा ना. एक.
ती बघ होती, जा ना. प्रयत्न नाही करत तुम्ही लोक.
काय करताय तुम्ही लोक?
जा जा लवकर, धावा धावा.
हा.
तर मित्रांनो, सर्व गेम खेळून झालेले आहेत आणि आता पूजा करायला आम्ही वरती आलोय. सुट्टे पैसे.
तर मित्रांनो, आता इथे लकी ड्रॉचा आपला प्राईज आपल्याला समजणार आहे कोणाला भेटतंय ते.
एकेकाचं नाव सांगेल, त्यांनी फक्त उचलायची एक चिठ्ठी आहे.
आणि एवढे सर्व चिठ्ठ्या आहेत, 1800 चिठ्ठ्या आहेत, त्यापैकी 12 प्राईज आहेत. बघूया आता प्राईज कोणाला भेटतं.
हा ठीक आहे, हलवायचं अजून ह्याही बाजूला करा, द्या इकडे द्या.
पसरव असं पसरव,
नाही चिठ्ठी नाही ती,
दाखव ना इकडे, दाखव ना. हा दाखव दाखव दाखव.
तू पूर्ण रेकॉर्डिंग करा.
हा तर एवढे सर्व प्राईज आहेत बघा.
बघ बघ
ए कुछ आहे का? नाही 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 काय नाही. अरे पसरव ना असे.
प्रतीक प्रतीक प्रतीक
थांब ना थांब ना, मला काय दाखवतो.
प्रतीक तू रेकॉर्डिंग करताना प्रतीक प्रतीक तू मध्ये नको येऊ अजिबात, तू रेकॉर्डिंग क्लिअर कर फक्त.
हा
हे बघ पूर्ण बॉक्स खाली आहे.
हा बॉक्स बघा, बरोबर पूर्ण क्लिअर आहे बॉक्स.
मुंबईचे अध्यक्ष प्रभाकरजी मतकर त्यांनी एक शेवटची एक नंबरचं जे प्राईज आहे त्याचं कुपन काढायचं आहे.
अरे जा
कोणा ये, हा तू सोबत घेऊन ये, ये ये ये, त्याला पण घे, जा तू पण जा सोबत, जा नाही जा तू पण सोबत. एक शेवटचा आहे, याला पंखा आहे. एक नंबरचा विनर ये ना प्रभाकर, तू पण ये, टाइम नको, वेळ नको आपल्याला. विनर विनर चिकन डिनर. हा हॅलो सगळं. एक नंबरचं प्राईज आहे, यासाठी खोलू नको तू, 2 मिनिटं थांब.
असं आहे
अंदाज करा कोणाकडे असते.
आमच्याकडे चल.
का
आमच्याकडे येतंय या.
प्रभ्याचा साईड हो प्रभ्याचा.
1884 नंबर आहे. जरा थोडाफार विचार करा. 1884. Akshay Sawant. Sorry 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 sorry, Akshata Sawant. आणि हा शेवटचा कुपन टाकलेला होता आपला अंकुश सावंत यांनी टाकलेला. ही शेवटची चिठ्ठी, ही शेवटची चिठ्ठी अक्षता सावंत, अंकुश सावंत यांनी टाकलेली आहे बघा.
हा,
त्यांना लागला पंखा. अक्षता सावंत, पूर्ण पैसे वसूल.
आम्हीच टाकतो. संध्याकाळचे 3 वाजलेत मित्रांनो आणि आता जेवण वाढायला सुरुवात केलेली आहे. आणि पहिले बायका पोरं जेवायला बसले सर्व. आणि जेवायला खूप काय आहे, मी तुम्हाला दाखवतो इकडे. 3 प्रकारच्या भाज्या आहेत, लोणचं आहे, भात, डाळ, भाजी, पापड. इकडे पापड आहेत आणि फणसाची भाजी सुद्धा आहे तिकडे. ऋषी वाढतोय बघा फणसाची भाजी. ऋषी, ओमकार, हे सर्व वाढपे आहेत. आम्ही पहिलं सर्वांना वाढतो आणि नंतर जेवायला बसतो. चल आता मी पण चाललो वाढायला. जेवायला एवढं सर्व आपल्याला जेवायला आणि पोरं आपली बसले तिकडे.
ए देव का ऋषी?
जरा हाय करा. हॅलो. आणि वाडीतले आपली सर्व माणसं बसले. आणि इकडे आरती स्पेशल भाजी वाढतोय. मला नको भाजी.
हा चिरेवाले.
शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर पुन्हा एकदा आपण आलो तर गोडणीवरती आणि रात्र झालेली आहे आणि सर्व लाईट्स वगैरे चालू केले आहे आणि पूजा सुद्धा झालेली आहे. आणि आता तुम्हाला डेकोरेशन दाखवतो, काय भारी दिसतंय. हे बघा, पूर्ण आतमध्येपर्यंत डेकोरेशन केलेलं आहे, एकदम सर्व लखलखतंय. आणि आता जातो मी तुम्हाला आतमध्ये आणि दाखवतो डेकोरेशन कसं आहे आणि आपली पूजा कुठे केलेली आहे ती.
तर मित्रांनो, आता थोड्या वेळात नमन चालू होणार आहे आणि नमनचा व्हिडिओ हा वेगळा असेल, कारण नमनचा आणि जो आजच्या पूजेचा व्हिडिओ एकत्र केला तर खूप मोठा व्हिडिओ होईल. त्यामुळे जो नमनचा व्हिडिओ असेल तो वेगळा असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट नक्की कळवा आणि जर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि पब्लिक फुल जाम झाली आहे इकडे आणि आता थोड्या वेळात नमनला सुरुवात होईल.